मराठी भाषेतून एमएचं शिक्षण घेतलेल्या कर्मचाऱ्यांना यापुढे अतिरिक्त वेतनवाढ न देण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतला आहे. ठाणे महापालिकेनं काढलेल्या या परिपत्रकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे. आज राज्यात मराठी भाषा दिन साजरा केला जात असताना अशा प्रकारे परिपत्रक काढून ठाणे महापालिकेनं मराठीतून शिक्षण घेणाऱ्या कर्मचाऱ्यांची गळचेपी केली असल्याचा आरोप मनसेकडून करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात मराठी भाषा धोरण लागू करत सर्व सरकारी कार्यालयात मराठी भाषा बोलणं अनिवार्य केले. मात्र असं असतानाच ठाणे महापालिकेनं मात्र एमए मराठीचं शिक्षण घेणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची अतिरिक्त वेतनवाढ बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भातील परिपत्रक देखील काढण्यात आले. सातवा वेतन आयोगात शिक्षणावर आधारित अतिरिक्त वेतनवाढ देय असल्याबाबत शासन निर्देश प्राप्त झालेले नसल्याचं सांगत हा निर्णय घेतला आहे. मात्र या निर्णयावर आता मनसेकडून आक्रमक पवित्रा घेण्यात आला. ठाणे महापालिकेत दाखल होत मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळेला मनसे नेते अविनाश जाधव यांनी पालिका अतिरिक्त आयुक्तांची भेट घेत त्यांना फैलावर धरलं. मराठी भाषा वाढावी, मराठीतून मुलांनी शिक्षण घ्यावं याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्यात मराठीतून शिक्षण घेतलं म्हणून वेतनवाढ होणार नसेल तर यापुढे असं शिक्षण कोण घेईल? ज्याची पुढे शिकायची असेल तयारी तो एमए कसा होईल, असा प्रश्न उपस्थित करत आज संध्याकाळपर्यंत हा GR रद्द करण्याची मागणी केली आहे.
आज मराठी भाषा दिन आहे आणि मराठी भाषा दिनी आज ठाणे महानगरपालिकेच्या एका अधिकाऱ्यांनी एक GR काढलाय आणि त्यात मराठी MBA वगैरे ज्यांनी केलेलं आहे त्यांना वेतनवाढ मिळणार नाही असा हा GR आहे. मला वाटतं आज मराठी भाषा दिन आहे, आम्ही मराठी भाषा वाढावी, मराठीतून मुलांनी शिक्षण घ्यावे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि ते मराठीत शिक्षण घेतलंय, MBA complete केलाय म्हणून जर वेतनवाढ होणार नसेल तर याच्यापुढे कोण घेणार आहे? कुठला कर्मचारी जर पुढे शिकायची इच्छा असेल तर तो MBA कसा होणार आहे? सो मी आता अतिरिक्त आयुक्तांना भेटलेलो आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की याच्या बाबतीत निर्णय घ्यावा. त्यांनी आज संध्याकाळपर्यंत याच्या बाबतीत निर्णय घेऊन हा जो काही GR निघालेला आहे तो तात्काळ रद्द करण्याचं मान्य केलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत या GRच्या बाबतीत निर्णय होईल. आणि दुसरा आमचा विषय होता की ठाणे महानगरपालिकेने आज मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने कार्यक्रम घेणं गरजेचं होतं. कुठल्याही ह्याचे हे हजारो कार्यक्रम घेतात, लाखो करोडो रुपये खर्च करतात, याचा सत्कार त्याचा सत्कार. आज या महानगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त कर्मचारी अधिकारी वर्ग हा मराठी आहे. या ठाण्यात राहणारा सगळ्यात मोठा वर्ग मराठी आहे. आम्हाला गर्व असला पाहिजे मराठी भाषा दिनाचा. सो असा कुठलाही कार्यक्रम ठाणे महानगरपालिकेने घेतला नाही आणि त्याचीच जाब विचारण्यासाठी आज आम्ही इथे आलो होतो. खरं तर प्रत्येक सरकारी आस्थापनाने आज मराठी भाषा दिन हा जोरात साजरा करायला हवा होता, परंतु असं कुठेही ठाण्यात दिसलेलं नाहीये किंवा महाराष्ट्रात कुठे दिसलेलं नाहीये. बाकीच्या गोष्टीत निवडणुका आल्यावर यांना सगळ्यांना मराठी माणूस आणि मराठी वगैरे सगळं आठवतं, पण ज्या दिवशी आपण ह्या मराठी भाषा गौरव दिन हा कोणीच जाहीर केला? महाराष्ट्र शासनानेच केलाय ना, मग त्याची जाण ह्यांना नाहीये का? सो आज बरेचसे कार्यक्रम सरकारकडनं होणं अपेक्षित होतं, पण असे कुठलेही कार्यक्रम या महाराष्ट्रात झाले नाहीत. याच्यावरून एक गोष्ट कळते की सरकारला मराठी भाषेचं वावड आहे.
जर.